नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज एक अ, महत्त्वाच्या विषयावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ही सत्य घटना आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये आपल्या खराडी चंदननगर भागामध्ये ही घटना घडलेली असून ती घटना सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. ही घटना तुम्हाला गोष्टीच्या स्वरूपात सांगणार आहे. याच्यामध्ये कोणाचंही नाव आपण घेणार नाही, कारण त्या नागरिकांना सुद्धा याच्यातून काही त्रास होऊ नये म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं नाव याच्यामधून आपण घेणार नाहीये. मित्रांनो, खराडी चंदननगरच्या एका भागामध्ये गेले चार ते पाच महिन्यापासून पाणी पुरवठ्याची अडचण होती. सुरळीत पाणी पुरवठा त्यांना होत नव्हता. त्याच्यामुळं तेथील नागरिकांनी वारंवार पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना अ, वेळोवेळी अ, पत्रव्यवहार करून, प्रत्यक्ष भेटून सांगून, अ, सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून सुद्धा पाणी पुरवठा सुरळीत होत नव्हता. या गोष्टीचा अ, उद्रेक कालच्या एका घटनेतून झाला की जो पाणी सोडणारा अ, मनुष्य होता, त्या मनुष्याला तेथील सर्व नागरिकांनी घेराव घालून याचा जाब विचारला. तर त्यांनी सांगितलं की मला वरिष्ठांकडून आदेश आहे की अर्धा तास पाणी सोडायचे. तर त्या नागरिकांच्या, त्रस्त नागरिकांचं आणि त्या अ, पाणी सोडणाऱ्याचं त्या ठिकाणी बाचाबाची झाली. ते नागरिक गेले पाच महिन्यापासून पाठपुरावा करतात, ते कुठल्याच प्रकारचं पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. यातून वैतागून जाऊन तेथील सर्व नागरिकांचा रोष त्या कर्मचाऱ्यावर अ, आला. त्या कर्मचाऱ्यावर आल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आरेरावी करून त्या सर्व नागरिकांना अ, आरो आवारच्या भाषेत एकमेकांमध्ये संवाद त्यांचे झाले. त्यानंतर तो संबंधित कर्मचारी त्या ठिकाणून निघून गेला आणि खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन त्या संबंधित नागरिकांच्या विरोधात त्यांनी तक्रार दाखल केली की हे नागरिक मला त्रास देतात, रोज मला अडवतात, माझ्या गाडीची चावी काढून घेतात, काही वाटेल त्या अ, प्रकारे त्यांनी त्याचे काही आरोप लावले असतील आणि अ, आपली तक्रार खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांनी दिली. ती तक्रार दिल्यानंतर खराडी पोलीस स्टेशनचे एक पोलीस कर्मचाऱ्यांनी संबंधित नागरिकांना फोन करून त्या ठिकाणी बोलावून घेतले आणि त्यांना सांगितले की तुमच्या विरोधात अशी अशी तक्रार आली. त्या नागरिकांनी सांगितले की अशा अशा अडचणी आमच्याकडे झाल्यात आणि अ, त्याची जर तक्रार असेल तर आमची सुद्धा अ, पोलीस तक्रार या ठिकाणी अ, घेण्यात येईल. परंतु त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या संबंधित नागरिकांनाच या ठिकाणी दमबाजीची भाषा केली. तुमच्यावर गुन्हा दाखल होईल अशी अ, त्यांना अ, धमकीवजा अ, इशारा दिला आणि अ, नागरिकांनी ज्यावेळी क्रॉस कंप्लेंट करा किंवा आमची तक्रार घ्या अशी त्यांना विनंती केली तर ती सुद्धा धुडकावून लावण्यात आली. त्यांना सांगितलेलं आलं की अशा प्रकारच्या कुठल्या क्रॉस कंप्लेंट किंवा या गोष्टी होत नाही किंवा तुमची तक्रार आम्हाला घेता येणार नाही.
याच्या पुढे जाऊन त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यानं त्या नागरिकांना, त्या नागरिक त्या ठिकाणी गेलेले होते, पंधरा वीस नागरिक असतील, त्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला जर जमत नसेल तर आपल्या प्रॉपर्ट्या विका आणि दुसरीकडं त्या ठिकाणी तुम्हाला कुठे मिळेल तिकडं तुम्ही प्रॉपर्ट्या घ्या, तिकडं पाणी मिळेल तिकडे, इथं असले काही नाटकं दाखवू नका आणि अशा प्रकारची जर नाटकं परत केली तर तुम्हाला तुमची लायकी दाखवण्यात येईल, असं वक्तव्य त्या पोलीस स्टेशनमधील त्या कर्मचाऱ्याने त्या लोकांबद्दल केलं. आणि एवढं होऊन सुद्धा ते थांबले नाही. त्यांना सांगण्यात आलं, कर्म नागरिकांना सांगितण्यात आलं की परत जर ह्या कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर तुमच्यावर डायरेक्ट खटले दाखल केली जातील. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण खराडी चंदननगर वडगावशेरी भागातले एक सर्वसामान्य नागरिक, आपण नियमितपणे आपला जो काय पुणे महानगरपालिकेचा टॅक्स आहे तो टॅक्स आपण भरतो. आपण एक टॅक्स पेयर, सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला पुणे महानगरपालिकेने रस्ते, ड्रेनेज, पाणी, इलेक्ट्रिसिटी या सर्व सुविधा पुरवण्याची जबाबदारी पुणे महानगरपालिकेची. एक कंत्राटदार, पाणी पुरवठ्याचा एखादा कंत्राटदार, त्याच्या हाताखाली काम करणारे सब कॉन्ट्रॅक्टरचा एखादा मुलगा नागरिकांनी जाब विचारला म्हणून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करतो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या नागरिकांना हीन दर्जाची वागणूक मिळते आणि हे सर्व करताना ही सगळी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा कशी बांधलेली असते किंवा ही कशी सर्वसामान्य नागरिकांना दाबण्याचा प्रयत्न करते हे या घटनेवरून दिसतं. मला असं वाटतं की याच्या अगोदर माझ्यासारख्या सर्वसामान्य एखाद्या कार्यकर्त्यांनी एखाद्या गोष्टीवर जर आवाज उठवला तर हीच प्रशासकीय यंत्रणा ठेकेदारांना हाताशी धरून, ठेकेदारांच्या लोकांना हाताशी धरून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत होते. पोलीस प्रशासनाच्या आडून आमच्यासारख्यांवर खोटे गुन्हे दाखल करत होते. आता हीच यंत्रणा सर्वसामान्य नागरिकांच्या मुळापर्यंत आलेली. तर माझी सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सर्व नागरिकांपर्यंत शेअर करा की हा धोका आता फक्त सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत नाही राहिलेला, तर हा धोका सर्वसामान्य नागरिकांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. तर सर्वसामान्य नागरिकांनी याच्यामध्ये काय भूमिका घ्यायची किंवा या सर्व यंत्रणेमध्ये किंवा या घटनेमध्ये कोण जबाबदार आहे हे सर्वसामान्य नागरिकांनी आता या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटमध्ये आपण तुम्ही नक्की कळवाच. परंतु आपण सुद्धा सर्वसामान्य नागरिक असून या ठिकाणी आपण सुरक्षित नाही हो, एवढे लक्षात ठेवा. पोलीस प्रशासनाला हाताशी धरून संबंधित ठेकेदार असेल, कोणी असेल, आपल्याला होणारा त्रास जर आपण बोललो तर आपल्यावर गुन्हे दाखल करण्याचे षडयंत्र काही मंडळी करतात आणि ती कोणाच्या पाठिंब्यामुळे करतात किंवा कोणाच्या मजुरी खाली हे सर्व मंडळी करतात आहे. याचा विचार सर्वसामान्य खराडी चंदननगर वडगावशेरी करण्याची करांनी करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. या ठिकाणी आपण या गोष्टीचा पाठपुरावा नक्की करणार आहे आणि त्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण या ठिकाणी नक्की करणार आहोत. जे कोणी मुजोर अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा पोलीस प्रशासनातील काही अधिकारी किंवा कर्मचारी जर तुमच्या दबाव आणून काहीतरी तुम्हाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करत असेल तर अशांच्या विरोधात आपण सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीमागे कायम उभे राहणार आहोत. ग्वाही आपण या ठिकाणी देतो. सर्वसामान्य नागरिकांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवावा अशी मी आपल्याला नम्रतेची आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.